या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. जी देवी सर्व प्राणीमात्रांमध्ये शक्तिरूपाने वास करते तिला माझा नमस्कार असो. पुन्हा एकदा नमस्कार असो. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप जास्त मनापासून स्वागत आहे. लवकरच शारदीय नवरात्र उत्सवाला सुरुवात होणार आहे. आपण आपल्या कुळदेवीची जास्तीत जास्त सेवा करण्यासाठी, कुळदेवीची उपासना करण्यासाठी अतिशय महत्त्वाचा कालावधी अश्विन शुक्ल प्रतिपदा ते अश्विन शुक्ल नवमीपर्यंत आपल्याला आई भगवतीची सेवा करायची असते. आणि अर्थात दहाव्या दिवशी विजयादशमी असते, ज्याला आपण दसरा म्हणून साजरा करत असतो. यंदा बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत आपल्याला नवरात्री ही साजरी करायची आहे आणि दोन ऑक्टोबरला दसरा असणार आहे. आई भगवतीची सेवा करण्याचा अतिशय महत्त्वाचा काळ खरं तर चार नवरात्र असतात, दोन गुप्त नवरात्र असतात आणि आपण शारदीय नवरात्र आणि chaitra navratri जोरदार साजरी करत असतो. त्यातल्या त्यात शारदीय नवरात्र म्हटलं तर महिलांचा अतिशय आवडतीचा सण, कारण यावेळेस आपल्याला आई भगवतीची, आपल्याला कुळदेवीची जास्तीत जास्त सेवा करायची असते. भलेही तुम्ही घटस्थापना करत असाल किंवा नसाल, पण आपल्या घरात जेव्हा शारदीय नवरात्र येते तेव्हा ना काही नियम आहे ज्याचं पालन करणं महत्त्वाचं आहे. तर ते नियम कुठले तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. कारण कुळदेवीची सेवा करणं तर त्याच्यासाठी काही नियम आहेत आणि हे नियम अर्थात आपण वर्षभर आपल्या घरात पालन करणं शक्य होत नाही, कारण कितीही म्हटलं तरी आपण मनुष्य जन्म आहोत. कधी ना कधी नियमांचे उल्लंघन करणं किंवा अपशब्द बोलणं या गोष्टी घडतातच. पण या शारदीय नवरात्रीच्या कालावधीमध्ये अर्थात आपल्याला जास्तीत जास्त सेवा करायची आहे. सेवेचा एक एक प्राण मानला जातो, तो म्हणजे घटस्थापना. तर अर्थात तुम्हाला घटस्थापना ही करायची असते आणि घटस्थापना कशी करावी त्या संदर्भातील माहिती आपण नंतर बघूया. पण तुमच्या घरात भलेही घटस्थापना तुम्ही करणार असाल किंवा नसाल, काय होतं ना, आता आमच्या सासूबाईंकडे घटस्थापना केली जाते, मग आम्ही करू शकतो का? तर त्याच्या आधी बघा, तुमच्या घर घरात ghatsthapana केली जाणार असेल तर अर्थात टाक असणं महत्त्वाचं आहे. आणि बऱ्याच लोकांना तर अजूनही त्यांच्या कुळदेवी माहिती नाही आहे. खरं तर तुम्ही तुमची कुळदेवी जर तुम्ही तुम्हाला माहिती असेल पण तीच तुमची कुळदेवी ही आहे का, तुमच्याकडनं तुमच्या कुळदेवीची व्यवस्थित सेवा घडते का? बऱ्याच घरात कुळदेवीचा फोटो सुद्धा नाही आहे, टाक नाही आहे. जर तुम्ही वेगळे निघाले असाल तर आवर्जून तुम्ही टाक करून घेत घेता. टाक म्हणजे काय, तर आता इथे तुम्हाला मी स्क्रीनवर दाखवून देईल, त्याला म्हणतात टाक जे चांदीचे बनवले जातात आणि अर्थात प्रत्येक घरात टाक असणं महत्त्वाचं आहे. ताई, आमच्या सासूबाईंकडे टाक आहे, आमच्याकडे टाक नाही आहे आणि आम्ही करू पण शकत नाही, कारण आम्ही एकुलते एक आहोत. तर मग अशा वेळेस तुम्ही टाक नाही करू शकत, कारण तुम्ही एकुलते एक आहात. पण तुम्हाला जर दीर असेल तर अर्थात तुम्ही तुमचे सेपरेट टाक करून घ्यावे. भलेही तुम्ही काही कामानिमित्त दुसऱ्या गावाला आहात आणि तुमचं मूळ घर जर गावाकडे आहे तर मग तुम्हाला टाक करायची गरज नाही, कारण तुम्ही कामानिमित्त आहात. पण मग तुमच्या घरात कुळदेवतेचा फोटो असणे ना खरंच महत्त्वाचं आहे, कारण तुमच्या घरात जर कुळदेवीचा फोटोच नाही आहे मग त्या घरात अडचणी प्रचंड ह्या वाढत असतात. त्या घरात कितीही देवाचं केलं तरी पण आपले कामं हे मार्गी लागत नाही, कारण घरातच कुळदेवी नाही आहे जी कुळाचा उद्धार करते, जी कुळाचं रक्षण करते. तर अशा आपल्या कुळदेवीला घरात स्थान असणं, तिचा मानपान असणं हे तेवढंच महत्त्वाचं आहे. नवरात्रीमध्ये कन्यापूजन, होम हवन, त्याचबरोबर देवीची ओटी भरणं या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या असतात आणि या सगळ्या गोष्टी आपल्याला करायच्याच असतात. त्याच्यामध्ये श्रीमंत गरीब हा कुठलाही भेदभाव न करता, ताई मी विधवा आहे, मी सेवा करू शकते का, असे प्रश्न बरेच जण विचारतात. तर असा प्रश्न विचारायचा नाही. आपण आपल्या आईचे लेकरं आहोत. विधवा म्हणजे ती ब्रह्मचारिणी असते आणि प्रत्येक स्त्री आपल्या कुळदेवीची सेवा करण्याचा तिला हा अधिकार आहे. मग ते ग्रंथ असो किंवा दुर्गा सप्तशती पाठ असो, देवीची भो-, ओटी भरणं असो किंबहुना कन्यापूजन असो, तुम्ही सगळं काही करू शकता. तुम्ही होम हवन तुम्ही सगळं करू शकता. कुठलंच बंधन नाही आहे. कुठल्याच देवाने असं सांगितलं नाही आहे की तू ब्रह्मचारिणी आहे किंवा तू विधवा आहे तर तू माझी सेवा करायची नाही. हे चुकीचं आहे. आपणच लोकांनी लावलेले एकमेकांना आरोप प्रत्यारोप आहे की तू असं आहे मग तू सेवा करायची नाही. जोपर्यंत, अ, बाई जिवंत असते तोपर्यंत सगळ्या ती सेवा करू शकते. दुसरं येतं महत्त्वाचं की भलेही तुम्ही ghatsthapana करा नका करू, पण तुम्हा, तुम्ही अर्थात तुम्हाला आपल्या घरातून ghatsthapana असो किंवा नसो, नवरात्रीमध्ये ना दिवा लावायचा असतो. नऊ दिवस तो अखंड तेवत राहील असा दिवा तुम्हाला लावायचा असतो. भलेही तुम्ही ghatsthapana करा नका करू, तुम्ही कमीत कमी एक तरी कन्यापूजन करा. भलेही तुम्हाला ghatsthapana करा नका करू, तुम्ही घरात हवन करा. अ, भलेही तुम्ही ghatsthapana करा नका करू, तुम्ही दुर्गा सप्तशती पारायण नक्की करा. नक्कीच ghatsthapana मूळ घरात होत असेल, काही कारणामुळे तुम्ही जाऊ शकत नाही, तुम्ही तुमच्या घरात सेवा करा.
कारण प्रत्येकाच्या घरात त्यांची कुळदेवी सूक्ष्म स्वरूपात वास करत असते. आठ दिवसामध्ये आपली कुळदेवी आपल्या घरात आलेली असते आणि तिची जास्तीत जास्त सेवा होईल हे याची जबाबदारी प्रत्येक स्त्रीची आहे. अर्थात या नवरात्रीच्या कालावधीमध्ये मांसाहार, धूम्रपान, मद्यपान वर्ज्य. ताई, माझी मुलं दुसऱ्या गावाला राहतात, त्यांनी केलं तर चालेल का? अजिबात नाही. तुमच्या घरात तुमची कुळदेवी असणार आहे, तुमच्या घरात तर तुम्ही करणार आहात, पण जो तरी जो दुसऱ्या गावाला असेल त्याला सांगायचं की दसरा होईपर्यंत तू अजिबात मांसाहार वगैरे करायचा नाही. हे नियम असतात जे तुम्ही घरातल्यांना एक शिस्त लावायची की जेव्हा घरात कुठले कार्यक्रम असतात, देवाचं कुठलं जागर असतो, आई भगवतीची सेवा असते, तर हे जे सगळे काही नियम आहे जे प्रत्येकाने पाळायलाच पाहिजे. त्याचबरोबर येतं अर्थात मांसाहार, मद्यपान, धूम्रपान वर्ष आहे. भलेही तुमच्या घरात घटस्थापना होणार आहे किंवा होणार नाही, ब्रह्मचर्याचं पालन तुम्हाला या दहा दिवसांच्या कालावधीमध्ये करायचंच असतं. ताई, आम्ही संतान प्राप्तीसाठी प्रयत्न करत आहोत, तरीही तुम्हाला ब्रह्मचर्याचे पालन करायचे आहे, कारण तुमच्या घरात सूक्ष्म स्वरूपात आई भगवती ही वास करते. ताई, आमच्या घरात घटस्थापना केली जात नाही, मग आम्ही ब्रह्मचर्याचे पालन करावे का? हो, तरी सुद्धा तुम्ही ब्रह्मचर्याचे पालन करा, कारण भलेही घटस्थापना होत नाही पण प्रत्येक स्त्री ही काही ना काही सेवा करत असते. मग ते सिद्ध कुंजिका असो किंवा दुर्गा सप्तशती पाठ आहे, कुंकुमार्चन आहे, अशा असंख्य सेवा आहे ज्या आपल्याला करायच्या आहे. मग त्याच्यासाठी तुम्हाला ब्रह्मचर्याचे पालन करणं महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर जसं मी तुम्हाला सांगितलं की तुम्हाला जर पहिल्यांदा तुम्ही घटस्थापना करणार असाल तर देवीची टाकच नाही, तेवढा महत्त्वाचा आहे. तुमच्या घरात देवीची टाक आहे का? बऱ्याच घरातनं टाक नाही आहे, मग त्या काय करतात, सुपारीवर देवी बसवतात. पण खरं तर तुमच्या घरात जर तुमच्या घरात सासूबाईंचे वेगळे टाक असेल आणि तुम्हाला जर दीर असतील, जसं मी तुम्हाला मगाशी सांगितलं, तर नक्कीच तुम्ही तुम्हाला टाक ही करायची असेल तर तुम्ही आवर्जून टाक करावी, आणि नाही शक्य होत तर तुम्ही सुपारीवर देव बसवले तरीही चालतं, पण टाक असणं खूप महत्त्वाचं आहे. आता काय होतं ना, घटस्थापना केली की काही घरात अशी प्रथा आहे, सगळे जे देव आहे मग त्याच्यामध्ये खंडेराव महाराज, कुळदेवी, भैरोबाचा टाक, सगळ्या टाकांना घटी बसवले जातात. मला सांगा, शारदीय नवरात्र उत्सव ही कुळदेवीची सेवा करण्यासाठी आहे. आपण चंपाष्टीच्या कालावधीमध्ये आपण खंडोबाची टाक एक घटी बसवत असतो. काही घरात घटी बसवतात, काही घरात फक्त चंपाष्टी साजरी, मग शारदीय नवरात्रीमध्ये आपण चंपाष्टीसाठी खंडोबाची टाक का घटी बसवावी, किंबहुना त्याच्याबरोबर भैरव भैरोबाचा टाक का घटी बसवावा. घटी बसणं ही फक्त कुळदेवी घटी बसलेली आहे. खंडेराव महाराज भैरोबाचा टाक हे घटी बसत नाही. काही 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 लोक तर नऊ नऊ दहा दहा दिवस देवपूजा पण करत नाही. मला सांगा, कुळदेवी घटी बसलेली आहे, गणपती बाप्पा घटी बसलेले नाही, ब महादेव घटी नाही बसलेले, अन्नपूर्णा माता घटी नाही बसलेली आहे, त्याच्याच बरोबर आपले स्वामी समर्थ महाराज घटी बसलेले नाही. त्याची देवपूजा करणं, त्यांची सेवा करणं हे अनिवार्य आहे. दहा दहा दिवस जर तुम्ही तुमच्या घरातल्या देवांना आंघोळ घालत नाही, स्नान घालत नाही, त्यांची पूजा अर्चा करत नाही आणि इकडे तुम्ही कुळदेवतेची भरभरून सेवा करतात, काय तुम्हाला दोष लागणार आहे? कारण इकडे सेवा चालू आहे, पण इकडे बाकीच्या देवांना तुम्ही आंघोळी न घालता, त्यांची पूजा अर्चना न करता इकडे सेवा केल्याचं तुम्हाला फळच मिळत नाही. उलट तुम्हाला या सगळ्यांचा दोष लागतात. म्हणून फक्त कुळदेवीच्याच टाकाला घटी बसायचं असतं. ताई, आमच्याकडे रूढी परंपरा आहे, त्याच्यामुळे आम्हाला त्याचं पालन करावंच लागतं. कधी कधी असं होतं की सासूबाई म्हणतात की नाही नाही, आमच्याकडे जी पद्धत आहे तीच आम्ही करणार आहे, भलेही ती चुकीची असो किंवा बरोबर असो, आपल्याला ते माहिती असतं, पण तरी पण आपण काही बोलू शकत नाही. मग अशा वेळेस देवाशी तुम्ही कान पकडून माफी मागून घ्यावी, पण बाकीच्या देवांची पूजा करणं, त्यांचं स्नान घालणं हे तुमचं प्रथम कर्तव्य आहे आणि ते तुम्ही केलंच पाहिजे. नवरात्रीच्या नऊ दिवसांच्या कालावधीमध्ये सगळ्या देवांना आंघोळीची अर्थात तुम्ही टाक हलवू शकत नाही. किंबहुना आता काही घरात काय असतं, तर जसं मी तुम्हाला सांगितलं की खंडेराव महाराज पण हे घटी बसवतात, ते टाक तुम्ही हलवू शकत नाही. मान्य आहे जे तुम्ही चुकीचं करताय, पण तरी पण काही वेळेस आपल्याला आपण कितीही म्हटलं तरी घरच्यांच्या अगेन्स्ट आपण जाऊ शकत नाही. मग अशा वेळेस ते राहू द्या, पण बाकीच्या देवांना नक्कीच तुम्ही आंघोळ ही आंघोळ तुम्हाला नक्कीच घालायची आहे. त्याच्याच बरोबर जसं मी तुम्हाला सांगितलं की घटस्थापना कशी करावी, कुठले मंत्र, स्तोत्र, आचमन योग्य पद्धतीने घटस्थापना व्हावी या संदर्भात सुद्धा माहिती घेऊन व्हिडिओ येणार आहे. तर आता घटस्थापना, आई भगवतीची सेवा, त्याच्यामध्ये येतं ते उपवास. उपवास हा नवरात्रीच्या सगळ्यात महत्त्वाचा भाग असतो. तर उपवास कोणी करावा? स्त्री, पुरुष, मुलगा, मुलगी, सॉरी कोणीही आई भगवतीची सेवा करू शकतो, उपवास करू शकतो. पण एक गोष्ट तुम्हाला लक्षात घ्यायची आहे की ताई मी प्रेग्नेंट आहे, मी नऊ दिवसांची उपवास करू करू शकता का? तर जगाच्या पाठीवर तुमचं बाळ महत्त्वाचं आहे, तुम्ही महत्त्वाचे आहे. सातवा महिना आहे, तुम्ही सेवा करू शकता, पण उपवास करायचा अट्टहास का करावा?
नऊ दिवस उपवास करायचा नाही, कारण भगर खिचडी हे पदार्थ ॲसिडिटी आणतात आणि आपल्याला त्रास होतो, आपल्या गर्भात असणाऱ्या त्या बाळाला पण त्रास होतो. एक वर्ष उपवास केला नाही तर देव तुम्हाला शिक्षा देणार आहे का? तर नाही. आणि उलट ती तुमचं रक्षण करण्यासाठी, तुमच्या कुळाचा उद्धार करण्यासाठी ती आलेली आहे. तर नक्कीच तुम्ही देवीची पूजा करावी, सेवा करावी, पण उपवास करण्याचा अट्टहास हा अजिबात करू नये. त्याच्याबरोबर येतं काही ठिकाणी बघा की आपण पहिल्या माडीला आपण उपवास धरतो, दिवसभरासारखा उपवास धरायचा असतो, दुसऱ्या दिवशी तुम्ही अन्नग्रहण करू शकता आणि अष्टमीला हा आपण उपवास धरायचा असतो. नवमीला सोडतात. काही ठिकाणी असं असतं की अष्टमीला उपवास धरतात, जो नवमी किंवा दसऱ्याला सोडतात. तुमच्या घरात जी पद्धत आहे ती तुम्ही करावी. काही ठिकाणी असं असतं की नऊ दिवस दिवसाचा उपवास करतात, तर काही दिवस काही दिवसात उठता उठता बसता बसता उपवास ज्याला म्हणतो की पहिल्या माडीला धरायचा, नंतर दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या, पाचव्या, सहाव्या, सातव्या माडीपर्यंत तुम्ही अन्न ग्रहण करू शकता. नंतर आठव्या माडीला उपवास धरायचा आणि काही ठिकाणी नवव्या माडीला घट उचलला जातो, घट हलवला जातो, तर काही ठिकाणी दहाव्या माडीला म्हणजे दसऱ्याच्या दिवशी घट हलवला जातो. मग तुमच्याकडे जर नवव्या माडीला घटस्थापनेचा घट हलवला जातो तर नक्कीच तुम्ही तेव्हा उपवास सोडावा, किंवा दसऱ्याच्या दिवशी जर घट हलवायची पद्धत असेल तर तुम्ही दसऱ्याच्या दिवशी तुम्ही घटाचा हा उपवास सोडू शकता. तर आता हे प्रत्येक जातीमध्ये, प्रत्येक धर्मामध्ये आपापली वेगवेगळी सर्वांची ही पद्धत असते. पण मी प्रेग्नेंट आहे, उपवास धरायचा अट्टहास करायचा नाही. आता आपण जेव्हा देवाची सेवा करत असतो ना, तर त्याच्यामध्ये नऊ दिवस बऱ्याच घरात असं असतं की मुलं, मुली, बायका, पुरुष चप्पल घालत नाही. आता हा सेवेचा प्रत्येकाचा एक एक श्रद्धेचा भाग आहे. काही महिला ज्या असतात त्या चप्पलचा त्याग करतात, साम चामड्याची ही वस्तू घालत नाही. आता नवरात्री म्हटलं तर नऊ रंग येतात आणि त्या नऊ रंगाच्या नऊ रंगाच्या साड्या आपण घालत असतो. देवीची ही आपण पूजा करत असतो. पण देवीचा पाठ करत असताना, देवीची पूजा करत असताना अर्थात काळ्या रंगावर जो काळं रंगाचं काहीही आपल्याला घालायचं नसतं. आणि खरं तर कुठल्याही देवाची उपासना करताना काळा रंग हा निषिद्ध मानला गेला आहे, म्हणून काळ्या रंगाची साडी वगैरे काही तुम्हाला अजिबात घालायची नाही. बाकी तुम्ही कुठलाही रंग हा नक्कीच घालू शकता आणि तांबड्याची वस्तू सुद्धा तुम्हाला घालायची नाही. भलेही तुम्ही दुर्गा सप्तशतीचा पाठ करत असा, सिद्धकुंचिकाचा पाठ करत असा, बरेच काही महिला सॉरी पुरुष मंडळी आहेत तर ते बेल्ट वगैरे वापरतात, चामड्याचा वापर करतात, तर शक्यतो त्यांनी टाळावा की जेणेकरून दोष तुम्हाला लागणार नाही आणि सेवेचं फळही तुम्हाला मिळेल.
जेव्हा नवरात्री येते, या नवरात्रीच्या कालावधीमध्ये आई भगवती सूक्ष्म स्वरूपात तुमच्या घरात वास करत असते, तर त्याच्यासाठी आवर्जून घरात कटकट होणार नाही, भांडण होणार नाही, शिवीगाळ होणार नाही, भांडण होणार नाही, मारामारी होणार नाही, याची काळजी तुम्हाला नक्कीच घ्यायची आहे. कधी कधी अशा घटना घडतात की आपल्या मनाविरुद्ध असताना एक तरी आपल्याला उपवास असतो, त्याच्यामध्ये देव आपली बरीचशी काही परीक्षा घेत असतो आणि त्या कालावधीमध्ये अपशब्द बोलणं, अपशब्द ऐकणं, खरं तर या नवरात्रीच्या कालावधीमध्ये फक्त चांगलं बोलणं याच्या पलीकडे चांगलं चांगलं ऐकणं पण तेवढंच महत्त्वाचं आहे. आपलं सगळं तन मन धन हे फक्त आई भगवतीच्या सेवेमध्ये आपण लीन म्हणजे लीन झालो पाहिजे. तर आपण सगळं आई भगवतीच्या सेवेमध्ये तुम्ही लीन करावं. घरात भांडण कटकट होणार नाही याची तंतोतंत तुम्हाला काळजी घ्यायची आहे. घरातल्या सगळ्यांना ती काळजी घ्यायची आहे. एखाद्या व्यक्तीने असो विघ्न संतोषी असतात जे नेहमी कटकट करत असतात, मग अशा वेळेस त्या व्यक्तीपासून आपण स्वतःही लांब राहावं, घरच्यांनाही लांब ठेवावं. कारण तुम्हा तुम्हाला तुमच्या घरात जर कटकट झालेली तर घरात तुमची कुळदेवी बसलेली आहे याचं भान हे प्रत्येकानं ठेवावं. फक्त स्त्रियांना सगळं करावं असं नाही आहे, पुरुषांनी सुद्धा याचे भान ठेवणे महत्त्वाचे आहे. काही काही घरात खूप छान पद्धत आहे की स्त्रियांना उपवास करणं शक्य होत नाही तर घरातला कर्ता व्यक्ती जो असतो तो नऊ दहा दिवसाचे उपवास करतो. मग अशा वेळेस सुद्धा घरात शांतता राहील, घरात कटकटी होणार नाही याचं पालन करणं, याची काळजी घेणं हे सगळ्या सगळ्यांचे प्रथम कर्तव्य आहे. आता उपवास कोणी करावा? जसं की मी तुम्हाला सांगितलं की उपवास हा कोणीही करू शकतो, सगळे आई भगवतीची सेवा करू शकतात. आता काय होतं तुम्हाला सांगू का, घटस्थापना आहे बावीस तारखेला. मग बावीस तारखेला ताई माझ्या मासिक धर्माचा चौथा दिवस आहे, मी पुन्हा डबल आंघोळ करून मी घटस्थापना, आता काही काही घरात असं असतं की ताई आम्हाला मासिक धर्माचा चौथा दिवस आहे मग आम्ही ghatsthapana करू शकतो का दोनदा आंघोळ करून? तर बघा काही ठिकाणी असं असतं की चार दिवस तंतोतंत पाळतात आणि पाचव्या दिवशी तुम्ही सेवेला सुरू करू शकता. आणि काही घरात असं असतं की चार दिवस तुम्ही पालन करू शकता, चौथ्या दिवशी पुन्हा डबल आंघोळ करून तुम्ही पूजाही करू शकता. पण मला असं वाटतं की तुम्हाला जर मासिक धर्माचा चौथा दिवस असेल तर तुम्ही तुमच्या पतीकडनं, तुमच्या सासूबाईकडनं, तुमच्या मुलाकडनं तुम्ही घटस्थापना करून घ्यावी. ताई घरात कोणीच करणार नाही, मग अशा वेळेस तुम्ही गुरुजींना बोलवून त्यांच्या हातून तुम्ही घटस्थापना ही नक्कीच करून घेऊ शकता आणि त्याच्यानंतर मग तुम्ही सेवा करू शकता. नंतर म्हणजे मग मासिक धर्माच्या जेव्हा आपला पाचवा दिवस असेल म्हणजे तेवीस तारखेला, तर तुम्ही नंतर तुम्ही पूर्ण जी काही सेवा असते ती कंटिन्यू ही करू शकता. पण जर घटस्थापनेच्या दिवशी तुम्हाला तिसरा आणि चौथा दिवस असेल तर तुम्हाला घटस्थापना करता येणार नाही. मग तुम्ही दुसरं कोणाकडनं तरी तुम्ही घटस्थापना करू शकता. पण काय होतं ना ताई, आम्हाला मासिक धर्म, मला म्हणजे या नवरात्रीमध्ये मासिक धर्म आला समजा, आपल्याला अचानक दुसरा तिसरा चौथ्या माडीला मग काय करायचं, मग चार दिवस ते पाळायचं. आणि घटस्थापना करतानाच अशा ठिकाणी करायची की आपली त्याच्यावर सावली सुद्धा पडणार नाही. किंबहुना मग दुसरे घरातले असतील मग त्यांना सांगायचं की बाबा तू घटाला थोडं थोडं पाणी घाल. आता बरेच लोक इतके भरभरून पाणी घालतात की त्या घटाला बुरशी लागते. त्याबद्दल पण माहिती सांगणार आहे की घटाला पाणी जेव्हा अर्पण करत असतो तेव्हा थोडं थोडं पाणी अर्पण करावं. आता वातावरण तेव्हाचं कसं असेल तर हे आपण आत्ताच सांगू शकत नाही, पण जेव्हा तुम्ही घटाला पाणी अर्पण करत असता तेव्हा थोडं थोडं पाणी अर्पण करावं, म्हणजे शिंपडावं. भरपूर पाणी ही टाकायची आपल्याला गरज नसते. आणि घरच्यांना सांगायचं की तुम्ही दिव्यामध्ये जी काही वात लावलेली आहे त्या वातीकडे लक्ष द्या, त्या वातीमध्ये तेल टाका, जी काही काजळी असेल तर ती तुम्ही काढून घ्यावी, ज्या काही माळी आहे त्या अर्पण कराव्या. मग एवढ्या चार दिवसांमध्ये तुमची मुलगी असेल, तुमचे पती असतील तर त्यांच्याकडनं तुम्ही ही सेवा नक्कीच करून घेऊ शकता. त्यांना म्हणा की एवढे चार पाच दिवस तुम्ही प्लीज ॲडजस्ट करा, नंतर तुम्ही सेवाही करू शकता. तर या पद्धतीने आता ताई आम्हाला सुतकच आलं आहे म्हणजेच काय होतं ना, आता समजा अगदी बावीस तारखेला आता सुतक पण काही ठिकाणी म्हणजे काही काही ठिकाणी सव्वा महिना पाळतात, काही ठिकाणी तेरवी नंतर सुतक फिटतं. आता तुमच्या घरात जर एखादा व्यक्ती मृत असेल, चौदा पंधरा दिवस झालेले आहेत तर अर्थात तुम्ही घटस्थापना करू शकता, कारण जो सुतक फिटलेला असेल पण प्रत्येक गावामध्ये प्रत्येक समाजामध्ये आपापली वेगवेगळी ही पद्धत असतेच. आता तुमच्याकडे जर तुम्ही सुतकात असाल तर तुम्हाला घटस्थापनाही करता येणार नाही हो, पण जर तुमचं सुतक संपलेलं असेल तर तुम्ही घटस्थापना ही बिनधास्त करू शकता. आणि अशा वेळेस जर समजा देव न करो या घटस्थापनेच्या कालावधीमध्ये तुम्ही घटस्थापना ही आपल्या घरी केलेली आहे, पण जर तुम्हाला सुतक आलं तर अशा वेळेस लोक डायरेक्ट घट उचलतात आणि मंदिरात जाऊन ठेवतात. तर हे संपूर्ण चुकीचं आहे. घट हा हलवायचा नाही. मग अशा वेळेस शेजारच्यांना कोणी लोक असतील आपल्याला मदत करणे, त्यांना सांगायचं की बाबा एवढे सात आठ दहा दिवस तू याला पाणी अर्पण कर, तूच नैवेद्य दाखव, तूच हार वगैरे अर्पण कर आणि नंतर शेवटच्या दिवशी तुम्ही गुरुजींच्या साहाय्याने तुम्ही घटाचं विसर्जन हे नक्कीच करू शकता. पण लगेच घट उचलून मंदिरात जाऊन ठेवायचा नाही. हे तुम्ही चुकीचं काम करता आणि याने कदाचित बरेच काही दोष लागतात आपल्याला.
हां, पण जर तुम्हाला सुतक नंतर आलं तर तुम्हाला घट हलवायचा नाही, तो तसाच तुम्ही घरात ठेवू शकता. पण जर तुम्ही सुतकातच आहात तर तुम्हाला घटस्थापना ही करता येणार नाही. मी मधात आला तर मी हे त्याच्याबद्दल सांगितलं. तर त्याचा हा एक नियम आहे ज्याचं तुम्हाला पालन करायचं आहे. ताई, आमच्याकडे मुलगी डिलेवरीला आलेली आहे, नुकतीच मुलीची डिलिव्हरी झालेली आहे, किंबहुना ती आहे, आता त्याच वेळेत तिची तारीख आहे, मग अशा वेळेस काय करायचं? मग अशा वेळेस बघा, मुलीचा विटाळ आपल्याला लागत नाही, उलट मुलीला आईकडचा विटाळ म्हणजेच आईकडचं सूतक लागतं. जर आपल्या माहेरचं कोणी वारलं तर आपल्याला तीन दिवसाचं सूतक असतं. मुलीला पण तुमच्या घरात जर मुलगी डिलिव्हरी झालेली आहे तर तुम्हाला तिचं काहीच लागत नाही, तिचा विटाळ तुम्हाला नाही आणि हा गोड विटाळ असतो, तुम्हाला तिचा विटाळ अजिबात नाही आहे. तिची खोली वेगळी असते, तुमच्या घटस्थापनेची खोली ही सुद्धा वेगळी असणार आहे आणि काहीच होत नाही. देव आपला जो देव आहे तो फक्त भक्तीचा भुकेला आहे. भक-, फक्त दुसऱ्या खोलीमध्ये मुलगी येता कामा नाही, तेवढी काळजी आपण प्रत्येकजण घेत असतो. म्हणून माझी मुलगी डिलिव्हरी झाली आहे आणि अगदी चार पाच दिवस झालेले आहे, काहीही नाही. तुम्ही तुमच्या घरात नक्कीच घटस्थापना करा, कारण जो काही विटाळ लागणार आहे तो मुलीकडच्यांना लागणार आहे, तुम्हाला याचा काहीही विटाळ वगैरे लागणार नाही आहे. तर या पद्धतीने त्याचबरोबर आता, अ, अजून काही पॉइंट मी लिहून घेतले आहे ते तुम्हाला सांगते की, अ, काय होतं ना, नवरात्रीच्या कालावधीमध्ये ना बरेच लोक मूळ पीठवर जातात. बघा, खरं तर आपल्याच घरात आपली कुळदेवी ही आलेली असते. मूळ पीठावर जाण्याचा अट्टहास अजिबात करू नका, कारण तुमची कुळदेवी तुमच्याच घरात आलेली आहे. तर त्या मूळ पीठावर एवढी प्रचंड गर्दी असते. आणि खरं तर ना या नवरात्रीच्या कालावधीमध्ये ना ghatsthapana जिथे होते तिथे घराला कुलूप लावायचंच नाही. आता कुलूप लावायचं नाही याचा अर्थ तुम्हीच, तुम्हीच गावाला जायचं नाही, दिवसभरात तुम्ही कामानिमित्त बाहेर जाऊ शकता, कुलूप लावू शकता, पण अगदी रात्रभर ते घर बंद असेल असं नाही. तुम्ही त्या घरात असणं महत्त्वाचं आहे. भलेही तुम्ही तुमच्या दिवसभर तुमच्या घरात सगळे वर्किंग आहात तर तुम्ही नक्कीच बाहेर जाऊ शकता, म्हणजे तुम्ही घरात थांबू शकता, म्हणजे घरात थांबू शकता. नाही, तुम्हाला जर बाहेर जाणं महत्त्वाचं आहे दिवसभर तर तुम्ही कुलूप लावू शकता. मग जाणारा येणारा त्या वातीकडे, त्या काही दिवा लावलेला आहे त्याच्याकडे फक्त तुम्हाला लक्ष ठेवायचं आहे. तो पण संध्याकाळी तुम्ही तुमच्या घरात येणं हे महत्त्वाचं आहे. म्हणून मूळ पीठावर जाण्याचा अट्टहास करायचा नाही की किंबहुना गावाला पण जाण्याचा अट्टहास करायचा नाही. आणि जरी गेला तरी पण लगेच परत येणार, मुक्काम करणार नाही, याची काळजी ही प्रत्येकाने घ्यायची असते. कारण काय होतं ना, मग दिवा लगेच शांत होऊन जातो आणि आपल्या घरात आपली कुळदेवी आलेली आहे, तिचा मानपान करणं, तिची सेवा करणं हे प्रत्येकाचं प्रथम कर्तव्य आहे. म्हणूनच आपण म्हणून आपणच आपल्या घरात राहून देवीचा मानपान करायचा आहे, देवीची सेवा करायची आहे. आता समजा ताई आमच्या घरात माझी सख्खी जाऊबाई डिलिव्हरी झालेली आहे किंवा चुलत जाऊबाई ही डिलिव्हरी झालेली आहे आणि घटस्थापनाचा अगदी चौथा पाचवा दिवस आहे, मग अशा वेळेस काय करायचं? मग अशा वेळेस सुद्धा तुम्हाला तो विटाळ लागलेला असतो. मग कोणाला तरी बोलवून किंवा गुरुजींना बोलवून शेजारच्या आपल्या ज्या आजूबाजूच्या ताई असतात त्यांना त्यांच्याकडनं रोज तुम्हाला पाणी टाकून घ्यायचं आहे, घटाची पूजा करून घ्यायची आहे. नंतर मग तुम्ही गुरुजींच्या मदतीने घटाचं हे तुम्ही नक्कीच विसर्जन करू शकता. तर या पद्धतीने पण मग कोणीतरी डिलिव्हरी होणार आहे, मग मी घटस्थापना नाही करायची का, तर असं करायचं नाही. किंवा कोणीतरी वारला आहे, मग तुम्ही जर सुतकात असाल तर तुम्हाला तेव्हा ती घटस्थापना करता येणार नाही, कारण ते सुतक असतं आपल्याला आणि ते कितीही नाही म्हटलं तरी ते पाळावंच लागतं. तर आपल्याला मग अशा वेळेस तुम्ही नामजप करू शकता, तुम्ही आई भगवतीची जी काही वेगवेगळी सेवा असते तर तुम्ही ती सेवा करू शकता, पठन करू शकता, श्रवण करू शकता, मनन करू शकता. एवढंच की देवीजवळ जाऊन ग्रंथ पठन वगैरे या सगळ्या गोष्टी तुम्हाला करणं शक्य होणार नाही. ह्या नवरात्रीच्या कालावधीमध्ये केस कापणं, दाढी करणं, मिशी करणं, वॅक्सिंग करणं या गोष्टी सुद्धा तुम्हाला टाळायच्या आहे. माणसाने सात्विक राहावं आणि भलेही तुम्हाला उपवास आहे किंवा नाही आहे, तामसी भोजन तुम्ही घ्यायचं नाही. म्हणजे खरं तर शक्य असेल तर या नऊ दिवसाच्या कालावधीमध्ये ना तुम्ही तुम्हाला कांदा लसूणाचा सुद्धा त्याग करायचा असतो. ज्यांना उपवास नाही आहे त्यांच्यासाठी सांगते, भलेही आता माझा उपवास नाही आहे, मी दुर्गा सप्तशतीचा पाठ करते, मी कांदा लसूण वर्ज्य करण्याचा प्रयत्न करते आणि तो होतोच माझ्याकडनं की मी खातच नाही. याबद्दल की डाळी वगैरे ते सगळं मी खाते, फक्त तामसी पदार्थ माणसाने हे नक्कीच वर्ज्य करावे, कारण ती तामसी वृत्ती आपली होते. आणि आपण बघितलं आहे दुर्गा सप्तशती ग्रंथात की तामसी पदार्थ असो किंवा माणूस त्या पद्धतीचा बनत असतो आणि आपण आई भगवतीची खूप जास्तीत जास्त सेवा करत असतो. तर या गोष्टी आपल्याला पाहण्याचा सगळ्यांनी पाळण्याचा सगळ्यांनी प्रयत्न करावा. तर आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.